दो गेले दोन वर्षापूर्वी त्यांचं झालेलं निधन हा एक मोठा धक्का आणि या तालुक्यातील एक राजकीय क्षेत्रामध्ये अत्यंत बुद्धिमान गेल्या पण कुटुंबाची नरे या तालुक्याचे देखील राजकीय क्षेत्रामध्ये नरे निर्माण झाली अविनाने राहणे खेड तालुक्यामधून मनसरमध्ये आले मामा विठ्ठल जिथले आणि काँग्रेस विचार सर आणि शिवसैनिक एक वेगळ्या प्रकारचा राजकीय समीकरण आपण सर्वांनी नाते संबंधाने माझी सुनीता संजी शिकले त्यांच्या अग्रजीच्या मामाची सुनबाई आणि घरगुती संबंध काय झाले परंतु पक्षापासून निष्ठेपासून कधी त्या ठिकाणी बाजूला आणले नाही प्रतिकूल परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये या तालुक्यामध्ये आपण अनेक व्यक्ती ने पाहिल्या नेते पाहिले आणि मंचन सारख्या शहरामध्ये स्वर्गीय किसनराव बांचिले यांनी देखील माझे खिशात काय आहे का नाही हे कधी त्या ठिकाणी पाहिले नाही लोकांपासून कधी बाजू राहिले नाही राजकारणामध्ये मी जवळ पाहिलं की दोन निवडणुका त्या कालखंडामध्ये आयुक्त राहणे विधानसभेच्या लढा स्वतःच्या कुटुंबाकडे प्रपंचा दुर्लक्ष झालं प्रचंड मोठी शिवसेना वाढवत असताना त्यांना आर्थिक त्या ठिकाणी सोसावी लागली आणि हे फार सौभाग्य होते आणि शिवसैनिकांना अनेक वेळा ज्या ज्यावेळी चर्चा होते त्यावेळी सगळे शिवसैनिक त्यांच्या आठवणी त्या ठिकाणी सांगत असतात ज्यावेळी सुष्मता अंधारे इथं दोन वर्षापूर्वी आल्या इथं आल्या पहिल्यांदा माझी ओळख त्यांच्याबरोबर करून देण्याचं काम त्यांनी केलं दुसरं मला आपण सर्वांना आवडून सांगितलं की पत्रकार क्षेत्रामध्ये देखील त्यांचं खूप मोठं योगदान राहिलं आजकाल छोटे छोटे चॅनेल्स आहेत वर्तमानपत्र आहे परंतु त्या काळामध्ये विरोधक म्हणून गोभाटा नावाचं त्यांनी चालू केलेलं मासिक सर्वांच्या विरोधामध्ये असताना सत्तेच्या विरोधामध्ये घेणं ही काही सोपी होत नव्हती परंतु अविनाशजी राहाणे यांनी सत्ताधारी आमकून ठेवण्याचं काम गोभाटाच्या माध्यमातून केलं हे देखील मला आवर्जून आपल्या सर्वांना आहे सांगायची तर ती अशा पद्धतीमध्ये परंतु एखादी गोष्ट खूप चांगली झाली तर ती सुद्धा समाजामध्ये कौतुक करायचं त्यांनी हा विचार केला नाही की हा विरोधी पक्षातला आहे याचे तर समाजात कौतुक केल्यानंतर त्याचा आपल्याला काय परिणाम होईल असं भारतस्थिस्त असलेलं दीर्घास असलेलं व्यक्तिमत्व आज त्यांची जयंतीचा कार्यक्रम आहे आज खर तर महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे तिसरे मुख्यमंत्री यांची जयंती आहे आणि त्यांची जयंती कृषी दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी होत असते आज तसं डॉक्टर मी पण आहे डॉक्टरांचा दिवस आजच्याच दिवशी साजरा केला जातो असं हा एक जुलैचा कार्यक्रम आपण सर्वजण साजरा करतोय मी उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या सगळ्यांच्या नेते आदरणीय आमदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या वतीनं शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रथम संसदर खासदार शिवाजीदा नारायणराव पाटील यांच्या वतीनं राणे साहेबांच्या स्मृतींना अभिवादन करतो या ठिकाणी थांबतो धन्यवाद राणे साहेबांच्या दुसऱ्या स्मृती दिनाच्या निमित्ताने त्यांना आदरांजली व्हायला आलेले सगळेच त्याची हितचिंता त्याच्यावर प्रेम करणारे सगळेच लोक आपण आता त्याच्या आधी आलेले सगळेच नव्हत्यांनी राणेसाहेबांबरोबर त्यांचे अनुभव सांगितले त्याच्याबद्दल त्यांच्या कर्तृत्वाबद्दल त्यांच्या ने नेतृत्वाबद्दल इतकं काही आपल्याला सांगितलेलं आहे आणि असं म्हणतात की लोक जेव्हा दुनियेत असतात तेव्हा त्यांची वावाई करायला अखजग तेव्हा त्यांची वावाई करायला अख जग असतं पण एखाद्या व्यक्ती या दुनियेतनं गेल्यानंतर त्याच्याबद्दल तसं प्रेम आणि सन्मान राखून ठेवणे त्याची आठवण इतकी मनापासून काढून लोक आजही त्यांच्याबद्दल इतकं छान बोलतात ही फार मोठी गोष्ट आहे ही खरखर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातील सगळ्यात मोठी कमाई आहे आमचे रवीदा एकदा मला सांगितलं होतं की राहणे साहेब म्हणजे कार्यकर्ता घडवण्याची फॅक्टरी आणि त्यांच्या हाताखाली किती सगळे कार्यकर्ते निर्माण झाले त्यांनी किती जीव लावला मनापासून लोकांना घडवलं शिकवलं मार्गदर्शन केलं आणि माझं बाई लहान असल्यामुळे माझा त्यांच्याशी फार काही संपर्क तेव्हा आला नाही पण माझ्या आईचा त्यांच्याशी आणि काकींशी खूप जिवाळ्याचे त्यांचे संबंध आहे आणि दोन वर्षा पहिले जेव्हा साहेब आपल्याला गेले तेव्हा आमच्या घरातही सगळ्यांना फार दुःख झालं पण माझ्या आईला फार दुःख झालं कारण त्यांची खूप चांगली संबंध होती त्यांच्याबरोबर आणि आजही काकी आज ज्या मोठ्या संख्येत आपण सगळे इथे उपस्थित आहात त्यांच्या आठवणी आपण एकमेकांमध्ये आज इकडे सांगतोय आणि त्यांचं नाव आजही या तालुक्यात आणि पुढेही नेहमीच राहील कारण त्यांनी त्यांच्या कर्तृत्वातनं इतकी सगळी लोकं जोडली आहेत इतक्या लोकांची मनं जिंकली आहेत आणि मला एवढंच वाईट वाटतं की मला त्यांना पर्सनली कधी त्यांच्याबरोबर बसायचं अशी मला संधी नाही मिळाली मला कधी त्यांच्या त्यांच्याबद्दल आज जे काही माहिती आहे ते इतरांकडूनच मी ऐकते आणि जे ऐकते त्यांनी मला कळतं की किती प्रिय होते ते लोक प्रिय होते लोकांसाठी आणि त्याचं मन किती मोठं होतं अशा थोर व्यक्तीला आपल्या तालुक्यातल्या अशा थोर व्यक्ती के आपल्याला जे लाभले

ते राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली घडलं अनेक शिवसैनिक माझ्यासमोर आले दोन नंबरची शिवसेनेची शाखा पिंपळाचा आणि आणि बालगायामध्ये बाळासाहेबांच्या विचाराचा प्रभाव आमच्या सारख्यांच्या मनावर त्या ठिकाणी झाला आणि त्यानंतर शिवसेनेमध्ये काम करत असताना राणेसाहेबांचे जवळून समोर आले आणि मग काम असताना महाराष्ट्राके कार्यकर्त्यांना दिनभरित ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली या ठिकाणी रवींद्रकरच खेळागावचे कलेपंच झाले आणि कले ग्रामपंचायत सदस्य झाले साहेबांना याचा खूप अभिमान होता मला आठवडं रवींद्रजी आपल्याला राणेसाहेब पाहिल्यांदा गेले होते बाळासाहेबांना भेटण्याचा योग आम्हाला जर कोणी आणून दिला असेल तर आम्ही आणून दिले आणि त्यांना पासून जे कामाला सुरुवात केली आम्ही पाठीप कधी पाहिलं नाही आणि बाळासाहेब नेहमी सांगायचे ज्या ठिकाणी अन्याय दिसतो अत्याचार दिसतो त्याच्या वडिलांमध्ये आवाज उठवला पाहिजे आणि सातत्यानं समावेश काम करत असताना मला एकच गुंधर्साहेबांतला अत्यंत

त्या बलिदनाने समर्पणाची भवना जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत समाजासाठी आपण काही केलं हे आपण सांगू शकत नाही आणि बलिदानाची समर्पणाची भवना मला दिसत नाही आणि हा गुण मी राणे साहेबांकडून त्या ठिकाणी शिकलो आणि म्हणून आमच्यासारखी माणसं देखील चळवळीमध्ये काम करत असताना राणे साहेबजी आले होते आणि ती पर्यंत भक्त पर्यंत ते होते आणि माझे बापला नाना माहिती राणे साहेबांना मी भेटायचे मी पण आलो पळत बसतो गप्प मारायचो त्यांना माझ्या कामाबद्दल खूप आनंद वाटायचा कारण मी बोलावलो एक कार्यकर्ता शेतकऱ्यांच्या गोरगोरगांच्या कष्टकऱ्यांच्या प्रश्नासाठी या ठिकाणी संघर्ष करतो आणि वेळ प्रसंगी सत्ताधाऱ्यांच्या बऱ्या बऱ्या लोकांशी संघर्ष करतो खूप अभिमान त्यांना होता आणि शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी या ठिकाणी या गोष्टीची आठवण त्या ठिकाणी आणि मला देखील त्या ठिकाणी त्यांची आठवण त्या ठिकाणी राहत नाही अनेक किस्से सांगण्यासाठी पिंपळगावची पहिली ग्रामपंचायत शिवसेनेचे काम राणे साहेबांच्या निर्णय खाली आता त्या ठिकाणी केलं आमदेला फुकट करत साध्या महिलेला त्या ठिकाणी पिंपळगावची शिवसेनेची सरपंच करण्याचं काम राणे साहेबांच्या निधाखाली गेलं अशा अनेक गोष्टी सांगण्यासाठी परंतु अनेक गोष्टी आज आताच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडून आणि अलीकडच्या काळामध्ये ही गोष्ट दिसत नाही याचं देखील आमच्या मनाला प्रत्येक जण फक्त स्वतःसाठी जगतो समाजासाठी जगलं पाहिजे आणि इतिहास ह्याच लोकांच्या आत्मज्ञान के लक्षात ठेवा शैर स्वार्थासाठी आपण जगतो स्वतःचा स्वार्थ म्हणून आपल्याला शोधत नाही परंतु जे समाजासाठी जगले त्यांची जयंत आणि पुण्यतिथी या ठिकाणी साजरी होते असं मला या ठिकाणी वाटत